समृद्धी महामार्गावर प्रवास करत आहे का? तर जरा थांबा आणि ही बातमी बघा. समृद्धी महामार्ग हा बंद असणार आहे. तो कोणत्या कालावधीत बंद असणार आहे हे आपण बघणार आहे. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता, तो हाच समृद्धी महामार्ग आहे. हा समृद्धी सध्या हायवे ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टम अंतर्गत ग्रँट उभारण्यासाठी काम सुरू करण्यात येल- आलं आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळामार्फत हे काम सात फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान करण्यात येणार आहे. वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यातील विविध टप्प्यामध्ये एकूण पस्तीस टप्प्यामध्ये हे काम करण्यात येणार आहे. या कामादरम्यान महामार्गावरील संबंधित वाहनेही पंचेचाळीस ते साठ मिनिटांसाठी वाहतूक पूर्णतः बंद ठेवण्यात येणार आहे. काम पूर्ण होताच ही वाहतूक पुन्हा सुरळीत होईल. याचा थेट परिणाम मुंबई व नागपूर दिशेने जाणाऱ्या वाहन चालकावर होणार आहे. पर्यायी मार्गाने वापर करावा तर ही प्रशासनाच्या द्वारे माहिती देण्यात आलेली आहे. समृद्धी महामार्ग हा सात फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान टप्प्याटप्प्याने बंद असल्याला असणार आहे. L S Marathi, Devidas Khanpate, Buldhana.